नेरळ प्रकरणात मारहाण झालेल्या तरुणाचा मोठा खुलासा. या प्रकरणाशी आमदार महेंद्र थोरवेंचा कोणताही संबंध नाही, ते माझ्या वडिलांप्रमाणे. नेरळमधील मारहाण प्रकरणाला राजकीय रंग देण्याचा प्रकार घडत असताना एक मोठा खुलासा जनतेसमोर आला आहे. शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे आणि उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी आपले म्हणणे मांडल्यानंतर या प्रकरणाला राजकीय रंग येऊ लागला असल्याने नेरळमधील वातावरण तापले असताना एक मोठा खुलासा समोर आला आहे. ज्या तरुणाला मारहाण झाली त्या तरुणाने जाहीरपणे सांगितले की ज्याने मला मारहाण केली तो आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड नाही आणि याबद्दल मी स्वतः चौकशी केली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या बाबतीत माझ्या मनात वडिलांप्रमाणे इज्जत आहे, त्यामुळे घडलेल्या प्रकरणाशी आमदार महेंद्र थोरवे यांचा कोणताही संबंध नाही आणि या प्रकरणाला कोणीही राजकीय रंग देऊ नये. नेरळमधील याआधी वातावरण शांत होते ते यापुढेही शांत राहू द्या.
थोरवे यांचा बॉडीगार्ड आहे म्हणून.
नाही नाही, तो बॉडीगार्ड तर नाही आहे. मी आता दोघा तिघा जणांना कॉल केलेला, तो बॉडीगार्ड नाही आहे वगैरे तिथं काहीच नाही आहे. आणि राहिला प्रश्न आमदारांचा, तर आमदारांचा मी आमदारांना मनातून एवढं मानतो आहे की माझ्या वडिलांपेक्षा मी त्यांना मानतो. आणि काही राजकीय जर हे करत असतील, हे इश्यू वाढवत असतील, तर त्याच्यामध्ये आमदारांचा काहीच हेतू नाही आहे. हे आमचं पर्सनल भांडणं झालेली आहेत. आणि काही राजकीय आहेत ते त्यांची पोली भाजण्यासाठी आमदारांना बदनाम करत आहेत या गोष्टीसाठी, त्याच्यामध्ये आमदारांचं काही हेच नाही आहे.